ब्रेकिंग न्यूज, आश्चर्यजनक बातमी. दर्यापूर शहराजवळील बाभळी येथील मोठ्या पुलाजवळ एक चारचाकी वाहन रात्रीच्या सुमारास कठडे तोडून आतमध्ये नदीपात्रात पडले. मात्र सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. आश्चर्यजनक बाब अशी की या चारचाकी वाहनातील कोणालाच काहीही दुखापत झालेली नाही. ही गाडी रात्रीच्या सुमारास अंजनगाववरून मूर्तिजापूरकडे जात होती. मूर्तिजापूर येथील रहिवासी असल्याचं गाडीतील समजत आहे आपल्याला. काही दिवसा अगोदरसुद्धा याच ठिकाणीच एका ट्रकचा अपघात झाला होता. स्पीड ब्रेकरची मागणीसुद्धा नागरिकांकडून होत आहे, कारण तिकडून येणाऱ्या वाहन हे भरधाव असते आणि इथं कुठेतरी स्पीड ब्रेकरची आवश्यकता असल्याचं मतसुद्धा नागरिकांनी व्यक्त केलं आहे.